शहर गुन्हे शाखेच्या एका कामगिरीत ओळखीच्या ठिकाणी चोरी करणाऱ्या गुन्हेगाराला अटक करून त्याच्याकडून 4,90,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
तक्रारदार श्रीकांत बाबू गोलेकर, वय 37 वर्ष, राहणार सोनीनगर, मोदी हुडको यांचा चुलत भाऊ अनिल शंकर गोलेकर यांच्या घरी 22 जानेवारी 2024 रोजी धार्मिक कार्यक्रम असल्यानं तक्रारदार आणि इतर नातेवाईक अनिल गोलेकर यांचे राहते घर सोनीनगर, मोदी हुडको या घरी ये जा करत होते. या कार्यक्रमासाठी आलेले नातेवाईक देखील श्रीकांत यांच्या घरातून अनिल यांच्या घरात ये जा करत होते. त्यामुळं श्रीकांत आणि कुटुंबियांनी त्यांच्या घरास कुलूप न लावता घर उघडच ठेवलं होतं. या कार्यक्रमादरम्यान 22 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 ते रात्री 10:30च्या दरम्यान अज्ञात चोरट्यानं श्रीकांत यांच्या राहत्या घरात प्रवेश करून बेड खाली ठेवलेली पत्र्याची पेटी, ज्यामध्ये ठेवलेलं सोनं, चांदीचे दागिने चोरून नेले होते. या घटनेबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकातील अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळात भेट दिली होती. सदर गुन्हा करण्याच्या आरोपीच्या पद्धतीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांना तक्रारदार यांच्या जवळच्याच कोणीतरी माहितीगार व्यक्तीनं गुन्हा केला असल्याबाबत संशय होता. त्यामुळे गुन्हा उघडकीस आणणं अत्यंत कठीण झालं होतं. परंतु सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकानं गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून मिळालेल्या माहितीनुसार गुन्हा करणारी व्यक्ती ही फिर्यादी श्रीकांत गोलेकर यांचा जवळचा नातलग अनिल गोलेकर, वय 33, राहणार ब्लॉक नंबर 129, सोनीनगर, मोदी हुडको हा असल्याची खात्री केली. त्यानंतर त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकानं सापळा रचून दागिने विक्री करण्यासाठी जात असताना मुद्देमालासह 7 फेब्रुवारी रोजी मोदी स्मशानभूमी जवळून ताब्यात घेतलं. त्याच्या झडतीत फिर्यादी यांच्या घरातून चोरलेले 85 ग्रॅम वजनाचे सोन्याचे आणि 184 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण 4,92,520 रुपये किमतीचा ऐवज हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने तसंच गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, बाळासाहेब काळे तसंच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी केली.